Zee मराठीवरील तुला शिकवीन चांगलाच धडा ह्या मालिकेत लवकरच नवीन ट्विस्ट बघायला मिळणार आहे. प्रेक्षक बऱ्याच महिन्यांपासून ज्या गोष्टीची वाट बघत होती, आता तेच या मालिकेत प्रेक्षकांना बघायला मिळणार आहे. ते म्हणजे भुवनेश्वरीचं सत्य अधिपतींसमोर कधी येणार? तर आता लवकरच भुवनेश्वरीचं सत्य अधिपतीसमोर येणार आहे. ते कसं येणार आहे हे जाणून घेऊया. तर जर तुम्हाला आठवत असेल तर ओमकार आणि अधिपती हे नेहमी एकमेकाशी बोलत असतात, मनातल्या गोष्टी शेअर करत असतात. असंच एकदा ओमकारचा अधिपतीला फोन येतो की अक्षरावहिनी घरी आल्या का? कारण की आदल्या दिवशीच आजी अक्षराला घ्यायला घरी जाणार असते. तर आजींबरोबर अक्षरा काही घरी येत नाही, पण ओमकारला उत्सुकता असते जाणून घ्यायची की अक्षरा घरी आली का? तेव्हा अधिपती ओमकारला सांगतो की नाही, मास्तरीनबाई तर घरी आल्या नाही आहेत, पण तू आमची काळजी करू नको. तू आणि शिवानी वहिनी तुमच्या संसारामध्ये लक्ष द्या. पाहिजे तर बाबा मी तुला सुट्टी देतो, तुम्ही दोघं कुठेतरी छान फिरायला जाऊन या. त्यावर ओमकार अधिपतीला सांगतो की आधी तुमचा आणि वहिनींचा संसार व्यवस्थित सुरू होऊ दे, आम्ही नंतर दोघं फिरायला जाऊ आणि तुमचं सगळं व्यवस्थित व्हावं म्हणून शिवानी रोज देवाच्या दर्शनाला जात आहे. आणि हे त्याच मंदिरात शिवानी जात असते ज्या मंदिरात अक्षराला भुवनेश्वरीने भेटायला बोलवलेलं असतं. कारण की आता काहीही करून अक्षराने घरी यावं आणि भुवनेश्वरीचं चारुहास सरांशी लग्न व्हावं ही तिची इच्छा असते. त्या बदल्यात ती अक्षराला सर्व प्रॉपर्टी, सर्व दागिने तिच्या नावावर करायला तयार असते. तर त्याच मंदिरात जिथे अक्षरा आणि भुवनेश्वरी भेटतात त्याच वेळेला तिथे शिवानीही उपस्थित असते व अचानक शिवानीचं लक्ष या दोघींकडे जाते व ती त्यांचा पाठलाग करत करत त्यांच्या मागे त्या जिथे सिक्रेट रूममध्ये जातात तिथे येऊन पोचते आणि त्या दोघी काय बोलत आहेत हे सगळं ती तिच्या मोबाईलमध्ये कोणालाही न कळत ती रेकॉर्ड करून घेते व आता हे सगळं रेकॉर्डिंग तिने पुरावा म्हणून तिच्याजवळ ठेवलेला असतो. शिवानीला माहीत असतं की भुवनेश्वरी मॅडम अक्षराला कधीही खोटं पाडू शकतात व म्हणून ती हे सगळे पुरावे सांभाळून ठेवते. पण अद्यापही अक्षराला हे माहीत नाही आहे की शिवानीकडे सर्व पुरावे आहेत. तर पुढे आपण असं बघतो आहे की भुवनेश्वरी फक्त चारुहासशी लग्न करण्यासाठी अक्षराला घरी आणण्यासाठी तयार झालेली आहे व एकदा का अक्षरा घरी आली व त्या दोघांचं लग्न झालं की दुसऱ्या दिवशीच तिला परत घरातनं कसं हाकलायचं याचंही प्लॅन तिने करून ठेवलेला असतो.
तर दुसरीकडे अक्षराच्या डोक्यात विचार चालू असतात की काही झालं तरी बाबांचं म्हणजे चारुहासचं भुवनेश्वरी मॅडमबरोबर लग्न नाही होऊ द्यायचं आणि काहीही करून भुवनेश्वरी मॅडमचा खरा चेहरा अधिपतीसमोर आणायचा. याच्या टेन्शनमध्ये ती असते व हे सगळं ती शिवानीजवळ बोलून दाखवते. तेव्हा तिला शिवानीकडे आपलं आणि भुवनेश्वरी मॅडमचं जे काय बोलणं झालं आहे याचं सगळं रेकॉर्डिंग आहे, म्हणजे तिच्याकडे भुवनेश्वरी मॅडमविरुद्ध सगळे ठोस पुरावे आहेत हे तिला समजतं व हे सगळे पुरावे ती अधिपतींना दाखवते. भुवनेश्वरीचं सत्य अधिपतींसमोर आणते. आता अधिपतींसमोर सत्य आल्यानंतर अधिपतींना खूप मोठा धक्का बसतो व त्यांना यावर विश्वास बसत नाही. तरीही जे आहे ते सत्य आहे हे समजल्यावर त्यांची रिॲक्शन काय असेल, ते स्वतः हे लग्न मोडणार का का अजून दुसरे काही ॲक्शन घेणार, हे येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. तरी अधिपतीची काय रिॲक्शन असेल हे बघणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ, ही माहिती आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हो, संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.